नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जय किसन शिंदे. आज आपण वळत आहोत हरभरा पिकाकडे. तर मागील काही दिवसापासून पाऊस हा संपलेला आहे आणि आता जो सीझन येतो आहे तो हरभरा पिकाचा. तर शेतकरी मित्रांनो, आज तुम्ही हरभरा पिकाविषयी थोडीशी माहिती जाणून घेणार आहात. तर सर्वप्रथम हरभरा पिकाला कोणती जमीन लागते आणि कशी जमिनीची निवड करावी? तर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकासाठी ही मध्यम ते भारी जमिनीची निवड करावी आणि त्याला जो आपण पारंपरिक पद्धतीनं जे सुरुवात करतोय की आता सगळं यांत्रिकरण आलं आहे आणि यांत्रिकीकरणाचे जसे फायदे आहेत तसे तोटे पण आहेत. तर शेतकरी मित्रांनो, मी त्याचा थोडासा तोटा पण सांगतो आणि फायदा पण सांगतो. तर तोटा की जेव्हा तुम्ही रोटाव्हेटर मारतात, आज एक लोकांची ओढ लागली आहे की वावर तयार करायचं आहे, थोडं तण वगैरे असतं तर लगेच रोटाव्हेटर लोकं आणतात आणि रोटाव्हेटर मारतात. तर रोटाव्हेटरनं होतं आहे काय, तर तुम्हाला एका 4 इंचापर्यंतच ते चालतं आणि तिथून ते खाली खाली असं फिरताना ते जमीन खालून पॅक होते आणि तिथंच हरभरा पीक जे आहे ना, ज्यावेळेस ते आपलं पेरणी होते तिथं त्या टोकावरच बी थांबतं आणि तिथं त्याला ती अडचण होते. तर शेतकरी मित्रांनो, तिथं न करता ते पॅक झालेल्या मुळीला थोडं अडचण येते, त्याच्यामुळं तुम्ही तिथं तसं न करता शेतकरी मित्रांनो, त्याला तुम्ही फनाट मारायचा आहे आणि फनाट मारून ओखर मारायचा, जेणेकरून तुमचं तण वगैरे निघून जाईल आणि जमीन ही भुसभुशीत राहील. तर शेतकरी मित्रांनो, ते झाल्याच्यानंतर आपल्याला दुसरं जायचं आहे की तुम्ही कोरडवाहू करणार का बागायती करणार, त्याकडे ज्या शेतकऱ्याकडं एक किंवा दोन पाणी देता येईल तर ते बागायती ठरलं जाईल आणि ज्या शेताला पाणी नसणार आहे तर ते शेत हे कोरडू धरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी सुद्धा जे आता लगेच कोरडूवाले लोक आहे, जे शेतकरी कोरडू पीक हरभरा पीक घेणार आहे, तर ते शेतकऱ्यांनी लगेच कामाला लागायचं, जेणेकरून आता त्याला पुढची थंडी येणार आहे, ते दिवाळीच्या अगोदर तिची पेरणी पूर्ण झाली पाहिजे आणि दिवाळीच्या नंतर हे पीक जेव्हा तुम्ही घेणार आहे हरभरा पीक, तर ते तुमच्या उत्पादकतेमध्ये घट येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता लगेच तुम्ही वेळ वाया न घालवता आता तुम्ही हरभरा पिकाकडे वळा, जेणेकरून आता सोयाबीनचे रानं खाली झालेले असतील, मकाचे रानं खाली होत आहेत, तर त्या शेतकऱ्यांनी हरभरा पिकाचं जर नियोजन असेल तर ते आजच त्या कामाला सुरुवात करावी. आणि पुढचं जे तुम्हाला बियाण्याविषयी मी सांगतोय, तर शेतकरी मित्रांनो, ज्या परिसरामध्ये ज्या भागामध्ये जर समजा आपण आज महाराष्ट्राचा विचार करतोय तर महाराष्ट्राचे 4 भाग आहे. तर 4 भागामध्ये जिकडं कोणी जिथं जिथं हरभरा पीक येतं त्या शिवारातलं आपण त्या परिसरातलं आपण हरभरा पीक निवडायचे, जे कोरडोसाठी लवकर येणारं देशी वाण जे असेल ते वाण आपण निवड करावी. आणि बागायतीसाठी पण जे देशी वाण आहे तर कोरडोसाठी जर घेतला आपण तर आकाश जी व्हरायटी आहे आपल्या परिसरामध्ये गावरानमध्ये ते खूप चांगली व्हरायटी आहे, तर तिची निवड करावी. आणि जर बागायती करणार असाल तर शेतकरी मित्र हो, जॉकी 9218 आणि दिग्विजय ह्या आपल्या परिसरामध्ये खूप अशा जबरदस्त उत्पादन देणाऱ्या जाती आहेत. तर मित्र हो, मी तुम्हाला कोरडवाहू पिकाचं लागवडीविषयी थोडंसं अगोदर सांगतो. तर मित्र, ज्यावेळेस तुम्ही सीड ट्रीटमेंट करणार आहे, ज्यावेळेस आपण असं बोलतो की बुवा बीज प्रक्रिया, तर बीज प्रक्रिया का करायची? तर बीज प्रक्रिया जो हरभरा पिकासाठी आहे तर हे कंपल्सरी आहे. आज आपण जर बघितलं तर आपल्या परिसरामध्ये खूप सारा पाऊस होऊन गेला आहे आणि बरेच जवळजवळ आज मी बघतो आपण तर खूप अशा जमिनी हा ओलसर आहे आणि ओलावा असल्यावर तुम्हाला बुरशीच्या लागणी ह्या फास्ट होतात किंवा पुढं पण अजून दिवाळीच्या आत बाहेर किंवा नंतर बी कधी पाऊस आला तर त्यावेळेस तुम्हाला 100% बुरशीचे आजार ह्या हरभरा पिकावर येणार आहे. नाही पाऊस आला तरीसुद्धा थोडीफार का होत नाही बुरशीचे आजार याच्यावर येतातच. तर तुम्ही बीज प्रक्रिया जर केली तर बीज प्रक्रिया केल्यामुळं जे बुरशीचे येणारे जे आजार आहे हे तुमचे तिथंच कंट्रोल होतात, जेणेकरून तुमच्या उत्पादनाला पुढे धोका निर्माण होत नाही. तर शेतकरी मित्र, सर्वप्रथम बीज प्रक्रिया करताना दोन भाग आहे. तर त्यातला पहिला भाग जो आहे तो सेंद्रिय पद्धतीनं. सेंद्रिय पद्धतीमध्ये काय येतं तर तुमचं ट्रायकोड्रामा. ट्रायकोड्रामा हा सेंद्रिय पद्धतीचा बीज प्रक्रिया आहे. तर तुम्ही सेंद्रिय पद्धतीनं सर्वप्रथम बीज प्रक्रिया करा. ज्या शेतकऱ्यांना ट्रायकोड्रामा जर नाही मिळाला तर तुम्हाला केमिकलच्या बीज प्रक्रियेकडे जायचं आहे. तर मी तुम्हाला थोडंसं ट्रायकोड्रामाविषयी सांगतो. तर मित्र हो, हे ट्रायकोडर्मा आहे. तर हा पावडरमध्ये आणि हा लिक्विडमध्ये. तर याच्यामध्ये बी तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही 1 किलोग्रॅम ट्रायकोडर्मा घेणार आहात तर त्याच्यामध्ये 40 ग्रॅम ट्रायकोडर्मा, 1 किलो हरभऱ्याच्या बियासाठी 40 ग्रॅम पावडरमध्ये आणि लिक्विडमध्ये 40 ml. तर ml पण मोजून घ्यायचं आहे आणि त्याची बीज प्रक्रिया करायची आहे. तर बीज प्रक्रिया पद्धती तुम्ही कशी करसाल? आपण बीज प्रक्रिया अशी करणार आहे जेणेकरून याच्यामध्ये आपण बीज घेणार आहे आणि जे लागणार आहे तर किलोच्या समजा याच्यामध्ये जर 5 किलो बियाणं जर घेतलं तर त्याला अशा प्रकारे त्याची बीज प्रक्रिया करायचं आहे. थोडं थोडं बीज घेऊन याला हे करायचं आहे आणि हे आपल्याला सावलीत वाळू घालायचं आहे. ती झाली ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया मित्र हो. तर त्याच्यानंतर तुम्ही रासायनिक बीज प्रक्रियेमध्ये जर जात असाल तर त्यासाठी एक साप नावाचं खूप असं छान असं औषध आहे. त्याच्यानंतर तर शेतकरी मित्र हो, बीज प्रक्रिया हरभरा पिकामध्ये, हरभरा काय पण जवळ सर्वच पिकामध्ये ही खूप कंपल्सरी झालेली आहे. तर बीज प्रक्रिया करताना तुम्ही रासायनिक बीज प्रक्रिया जेव्हा घेसाल तर त्यावेळेस साप नावाचं जे औषध आहे ते खूप असं चांगलं बीज प्रक्रियासाठी चांगलं आहे. स्प्रेयर प्रो नावाचं एक औषध आहे, ते पण खूप चांगलं आहे. PTC 4010 हे एक बीज प्रक्रियासाठी खूप चांगलं औषध आहे मित्रांनो. ते जर नाही मिळालं तर कोणाकडं थायरम जर असला तर थायरम का होत नाही तुम्ही त्याची बीज प्रक्रिया करू शकता. गंधक असेल तर गंधकीची बीज प्रक्रिया करू शकता.
अशा प्रकारे तुम्हाला बीज प्रक्रिया केल्याशिवाय कोणतंही हरभऱ्याचं वाण हे पेरायचं नाही आहे. आणि मित्र हो, हे झालं बीज प्रक्रियाविषयी. तर मी तुम्हाला त्याच्याही पेक्षा अजून पुढचं एक गोष्ट सांगतोय की ती गोष्ट अशी आहे की आपण सारखं आणतो बीज, करतो मेहनत आणि सोडून देतो. पण मित्र हो, शेतीसुद्धा जीवाणूशिवाय होऊ शकत नाही. तर शेतीला जीवाणूची जोपर्यंत तुम्ही जोड देणार नाही आहे तर तुमचं उत्पादन हे असं म्हणावं तसं येणार नाही आहे. तर मित्र तुम्हाला थोडंसं अजून मी वेगळ्या याच्याकडे जातोय घेऊन, की ते असं आहे की तुम्ही ज्या शेतामध्ये तुम्हाला हरभरा किंवा कोणतंही पीक पेरायचं आहे तर त्यावेळेस तुम्हाला जर जीवामृतची फवारणी दुपारी 4 नंतर जर करता आली तर ती फवारणी त्या शेतामध्ये करायची आहे. आणि दुसरं आहे बीजामृत नावाचं जे खत आहे ते सुद्धा घनजीवामृतची सुद्धा फवारणी आपल्याला दिवसमाळच्या टायमात आपल्या शेतामध्ये फवारून द्यायची आहे. की तुम्हाला जशी जमेल तशी करा, पण ते जीवाणू आहे आणि ते जीवाणू जेव्हा तुमच्या शेतात जातील, जेव्हा ते जीवाणू शेतामध्ये काम करतील तेव्हाच तुमचं हे सगळं त्या पिकाला उपलब्ध होणार आहे. तर मित्र हो, तुम्ही ती सुद्धा एक काळजी घ्यावी, जेणेकरून तुम्हाला शेतामध्ये जीवाणू संख्या कशी वाढवता येईल त्याच्याकडे थोडं लक्ष द्या. आणि हरभऱ्या पिकामध्ये तुम्ही आणखी एक जसं की जीवामृत करसाल त्या जीवामृतसोबत तुम्ही ट्रायकोडर्मासुद्धा घेऊ शकता. ट्रायकोडर्मा हे एक असं बुरशीनाशक आहे की ते शेतामध्ये जवळजवळ बऱ्याच बुरशांना ते कंट्रोल करतं. तर मित्र हो, त्याचासुद्धा तुम्ही वापर पेरणीच्या अगोदरच शेतामध्ये करावा, जेणेकरून तुम्ही जर सर्व शेतामध्ये जर फवारून दिलं तर ते जीवाणू तुमच्या शेतामध्ये असणार आहे. तर पुढे एखादा पाऊस पण आला किंवा बुरशीचे काही आजार पण आले तर ते तुमचे तिथं जमिनीतूनच कंट्रोल होत झालेले असतील. तर हे झालं मित्र हो बुरशीनाशकाविषयी, बीज प्रक्रियाविषयी. आता लागवडीविषयी आपण बोलू. तर मी मगाशी सांगितलं तुम्हाला की कोरडवाहू वाण जे आहे ते वेगळे आणि बागायती हे वेगळे आहे. तर कोरडोमध्ये आकाश जे नाव सांगितलं तर ते चांगलं वाण आहे आमच्या परिसरात, आणि ज्या ज्या परिसरामध्ये ज्याला जसं असेल कोरडवाहू देशी वाणाची निवड करावी आणि ती आपल्या शेतामध्ये पेरणी करावी. आता दुसरा जो लागवडीचा जो पद्धत आहे तर ती आपण पारंपरिक पद्धत, जशी 5 फणाच्या पेरणीनं पेरणी करतो, तर कोरडवाहूवाल्यांनी 5 फणाच्या पेरणीनं सुद्धा पेरणी केली तर चालते, फक्त ती लवकर करावी, जेणेकरून लवकर म्हणजे जसं जर बघितलं तर हरभऱ्याची पेर ही दिवाळीच्या अगोदरच व्हायला पाहिजे. तर हरभरा हा थंडी सुटायच्या अगोदरच पेरावा, जेणेकरून जे थंडीचे पुढचे प्रॉब्लेम आहे तर ते त्याला होणार नाही. आणि जसं आपण मग बोललो की बागायती आणि कोरडवाहू, तर कोरडवाहू मध्ये जर तुम्ही हेक्टरी बियाण्यांची संख्या जर घेसाल, झाडांची संख्या, तर ही 3,33,333 ही झाडं एका हेक्टरमध्ये आले पाहिजे, जेणेकरून तुमची उत्पादकता ही कमी होणार नाही. आणि बागायती जर करत असाल तर बागायतीला तुम्ही एक 4 फुटाचं जे बेड पाडतो आज आपण पारंपरिक पद्धती सोडून आधुनिक पद्धतीकडे काही शेतकरी वळत आहेत, तर ते त्या शेतकऱ्यांनी बेड जर पाडले किंवा बेड नाही बी पाडले तर काही लोक बागायतीमध्ये ठिबकवर हरभरा हा हे पीक घेतात. तर त्याच्यामध्ये आपण 4 फूट जर ठिबक असेल तर त्याच्या दोन्ही साईडला 1-1 फूट अंतरानं जर टोकन यंत्रणा जे आपण आज जे टोकन यंत्र जे आलं आहे त्या टोकन यंत्राचा जर वापर केला तर टोकन यंत्रणा त्या ड्रीपच्या साईडना दोन्ही साईडना 1-1 फूट अंतरावर जर तुम्ही हरभरा पेरणी केली तर ही तुमची झाडाची संख्या पण व्यवस्थित मेंटेन राहते आणि उत्पादकता ही खूप खूप पटीनं वाढते मित्र हो. तर एक तो सुद्धा वापर करावा. ज्या शेतकऱ्याकडे ड्रीप नसेल त्या शेतकऱ्यांसुद्धा मकासारखी सरी करून त्याच्यावर सुद्धा टोकन यंत्रणा किंवा तुमच्या पेरणी यंत्रणा पण आता असे नवीन पेरणी यंत्र आले की ते सुद्धा मोठं अंतर करून एक व्यवस्थित टोकन यंत्रासारखीच ते पेरणी करतात, तर त्यासुद्धा शेतकरी मित्रांनो वापर करावा. आणि दुसरं जे आलो आपण शेतकरी मित्र हो, तर खताविषयी, तर खताला तुम्ही कोणताही डोस वापरू शकता, असं काही नाही, पण होता होईना पेरणीच्या वेळेसच डोस द्यावा, जेणेकरून तुम्हाला उत्पादकतामध्ये काही गडबड होणार नाही. तर शेतकरी मित्र हो, तुम्ही पेरणीसोबतच कोणतंही तुम्हाला जे वाटेल जे असं त्याला काही बंधन नाही आहे, पण खत जेवढं लागतं तेवढं देऊन आपण उत्पादन घेऊ शकतो. तर शेतकरी मित्र हो, आता काही परिसरामध्ये काबुली हरभरा पण घेतात आणि काबुली हरभऱ्यामध्ये पण हीच पद्धत जे बागायती हरभऱ्यामध्ये आपण घेतोय तर तीच घ्यायची आहे. तर शेतकरी मित्र हो, जे जे ज्या भागामध्ये काबुली हरभरा कोणी घेतात तर त्यासाठी फुले कृपा ही जात खूप जबरदस्त अशी व्हरायटी आहे. उत्पादनामध्ये खूप पटीनं तिचा उत्पादन चांगलं येतं आहे, तर तिचासुद्धा आपण वापर करू शकतो. तीही आपल्या टोकन पद्धतीनेच लावायची आहे की जेणेकरून तुमचं उत्पादन हे चांगलं येईल आणि चांगला नफा त्या काबुली हरभऱ्यापासून तुम्हाला मिळेल. तर ह्या पद्धती आहे मित्र हो, छोट्या छोट्या गोष्टी आहे, पण होता होईना ह्या पद्धतीने शेती करावी जेणेकरून तुम्हाला दुसरे प्रॉब्लेम येणार नाही आहे. आणि बगर शेतकरी मित्र हो, बीज प्रक्रिया केल्याशिवाय पेरणी करायचीच नाही आहे. पेरणीला हे कंपल्सरी बीज प्रक्रिया करायचीच आहे. तर जिथं ट्रायकोडर्मा नाही भेटला तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही रासायनिक घ्या, तुम्हाला जसं जमेल तसं. पण करते काही नाही मिळालं तर तुम्हाला कॉन्टॅक्ट फंगीसाईड का होत नाही, बुरशीनाशक जर मिळालं तर तो सुद्धा तुम्ही घ्या. काही काही भागामध्ये जर नाही मिळालं तर ते सुद्धा तुम्ही विचार करावा, पण बगर बीज प्रक्रिया केल्याचं तुम्ही हरभरा पीक हे पेरणी करू नका मित्र हो. धन्यवाद.